नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत सध्या मोठा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. नुकताच या मालिकेत विलास मर्डर केसचा निकाल लागला असून प्रियाला तब्बल सात वर्षाची शिक्षा झाली आहे. प्रियाला सात वर्षाची शिक्षा झाल्यानंतर या मालिकेत पुढे काय घडणार यावर सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात भाष्य केलं जाते. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आश्रम केस प्रकरणी तब्बल दोन वर्षानंतर निकाल लागला. या केसमध्ये अर्जुन सुभेदारने साक्षी आणि प्रियाला हे खोटं बोलत असल्याचं सिद्ध केल्यानंतर दोघींनीही आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. यामध्ये साक्षीला कोर्टाने जन्मठेपेची शिक्षा दिली तर प्रियाला सात वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. यावरूनच ही मालिका आता लीप घेणार असल्याचं बोललं जात आहे. तर ही मालिका आता सात वर्षाचा लीप घेईल असं सध्या सोशल मीडियावर बोललं जातं, कारण या मालिकेत प्रिया ही मुख्य खलनायिका असल्यामुळे आणि तिच्या भोवतीच या मालिकेतलं बरंचसं कथानक फिरतं. त्यामुळे प्रिया जर सात वर्ष जेलमध्ये गेले तर मालिकेत पुढे काहीच नसेल असं काही प्रेक्षकांचं मत आहे. सध्या या गोष्टी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्या आहेत. यामध्येच आता या मालिकेत सायली हे पात्र साकारणारी अभिनेत्री जुही गडकरीने याबद्दल भाष्य केलं आहे. जुईने इंस्टाग्राम स्टोरी पोस्ट करत लिहिलं आहे की ठरलं तर मग ही मालिका लीपसुद्धा घेणार नाही, यासोबतच ही मालिका बंदही होणार नाही. जे कोणी सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारच्या अफवा पसरवत आहेत ते त्यांनी त्वरित बंद करावं. उलट आता या मालिकेत एक एक गोष्टीचा उलगडा होत जाणार आहे. So dear audience stay tuned असं म्हणत जुही गडकरीने मालिका सात वर्षाचा लीप घेणार आहे, यासोबतच ही मालिका बंद होणार आहे अशा गोष्टीचं खंडन केलं आहे. तर ठरलं तर मग या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.